इनामके, चित्रपट कला दिग्दर्शक. आता सत्यशोधक जो चित्रपट येतोय त्याच्यामध्ये कला दिग्दर्शनाची काही भूमिका मी केलेली आहे. या चित्रपटामध्ये जवळजवळ 1900चा 1819चा जो काही काळ आहे तो आम्हाला खरं तर समोर आणणं आव्हानात्मक होतं, कारण महात्मा फुले, सावित्रीबाई फुले यांचं एवढं मोठं काम आहे आणि ते काम तंतोतंत दाखवणं की त्याच्यामध्ये कुठेच खोटेपणा वाटता कामा नये किंवा हा हे काम जे आहे खरं खरं समोर आलं पाहिजे. याच्यासाठी आम्ही बरेच लोकेशन निवडली, त्यामध्ये भोर, सासवड, वाई, सातारा, पुणे किंवा मुंबईतले काही लोकेशन आहेत. या सेटवरती मग आम्ही आनंद मिस्त्री कला दिग्दर्शक, अर्जुन राठोड आणि संदीप इनामके आम्ही तिघांनी मिळून हा चित्रपटाचं काम पूर्ण केलेलं आहे. याच्यामध्ये बरेच मेहनत लागलेली आहे, कारण हल्लीच्या काळामध्ये या कॉन्क्रिटीकरणामध्ये की हे जसे सेट आवश्यक आहे तर तसे काही हल्ली मिळत नाही आहेत. मग त्याच्यासाठी आपण तो सेट क्रिएट तयार केलेले आहे सगळे पूर्णपणे. आणि महात्मा फुलेंचं जे शिक्षणाचं काम आहे किंवा जे कात्रजचा बोगदा आहे किंवा तिकडचं बाकी धरणाचं काम असेल तर त्यांच्या बरे अनेक पैलू आहेत. म्हणजे आपल्याला शाळेमध्ये किंवा बऱ्याच ठराविकच गोष्टी शिकायला मिळाल्या, पण या चित्रपटामधून मला काम करताना त्यांच्यावरचा अभ्यास करता आला आणि त्या कथेला योग्य न्याय देता आला. आमचे चित्रपट दिग्दर्शक निलेश जळमकर, प्रवीण तायडे, आप्पासाहेब बोराटे निर्माते यांनी खरं तर या सर्व कामाला आम्हाला चांगली मदत केली. संदीप कुलकर्णी आणि राजेश ताई देशपांडे किंवा आपले हे असेल आमचे रवींद्र मंकणी सर, गणेश यादव साहेब यांनी सगळ्यांनी चांगली मदत केली आणि हा फिल्म चांगला घेतलेला आहे. तर आता फिल्म रिलीज होतोय, तर माझं सगळ्यांना एक आव्हान आहे की हा चित्रपट सर्वांनी आपल्या चित्रपटगृहामध्ये जाऊन पाहावा, आपल्या फॅमिलीसह सर्वांना सांगावं, कारण महापुरुषांचे विचार हल्ली कोणी पुस्तकं वाचत नाहीत किंवा न्यूजपेपर वाचणं कमी झाले, तर चित्रपटाच्या माध्यमातून आपल्याला ती गोष्ट चांगली सर्वांपर्यंत पोहोचायला मिळेल. धन्यवाद. आपली जुनी इमारत होती त्याचं आता स्मारक होते आणि चित्रपट पण रिलीज होते. आता एक चांगलं वातावरण आहे या सर्व गोष्टीमध्ये आणि भिडेवाडा हा चांगलं स्मारक व्हावं, ते लोकांना पाहता यावं, कारण फुलेंचं काम, सावित्रीबाईंचं काम हे जगासमोर आणता यावं, कारण ते ऑलरेडी मोठे आहेतच सगळे, पण आपण त्यांना आपल्या परीने एक चांगलं एक त्यांना एक नमन करूयात या चित्रपटाच्या माध्यमातून असं मला वाटते. आणि हा चित्रपट टॅक्स फ्री व्हावा किंवा
5 जानेवारी 2024ला हा चित्रपट जो प्रदर्शित होत आहे, सत्यशोधक चित्रपट, हा सर्वांनी जास्तीत जास्त संख्येने पाहावं. हा मनोरंजन म्हणून नव्हे तर एक मार्गदर्शक व एक पिढी घडवणाऱ्या इतिहासाचा एक चित्रपट आहे. हा चित्रपट सर्वांनी जास्तीत जास्त पाहावा.
त्यासाठी सगळेजण जमलो होतो. तर गाणं पाहून आम्हाला खूप छान वाटलं. गाणं पाहूनच असं वाटलं की चित्रपट खूपच छान आहे आणि हा सर्वांनी चित्रपट पाहावा, कारण की आपल्या ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले यांनी ज्या महिलांना जे बाहेर काढण्याचं जे हे केलं आहे, सहकार्य म्हणा किंवा त्यांच्या ज्ञानातून ज्ञान आपल्याला त्यांनी दिलेलं आहे, तर ते ज्ञान सगळ्यांपर्यंत पोहोचलं तर ते सगळ्यांनी, सर्व महिलांनी जास्तीत जास्त हा चित्रपट पाहावा.
जानेवारी 2024 रोजी सत्यशोधक पिक्चर जो रिलीज होणार आहे त्यासाठी सर्व कुटुंबियांनी तर जायचंच आहे, त्याचबरोबर आपल्या मुलांना आणि मुलींना आवर्जून दाखवायचं आहे, कारण महात्मा फुलेंनी आणि सावित्रीमाईंनी जो वारसा पुढे चालवला आहे तो हीच मुलं पुढे चालवणार आहेत आणि त्यांच्या रूपातच आपला जो भारत घडणार आहे पुढचा, त्याला खूप मोठा हातभार लागणार आहे. तर सर्वांनी आवर्जून चित्रपटगृहामध्ये जाऊनच हा पिक्चर बघावा.
सर्वांनी हा चित्रपटगृहामध्ये पिक्चर पाहावा, सत्यशोधक.
निशा पांढरे, मी पुणेमध्येच राहणारे आहे. मी आत्ताच जस्ट हा टेलर पाहिलेला आहे आणि एक आपली ज्ञानज्योती सावित्रीबाई फुले व महात्मा ज्योतिराव फुले यांच्या कार्याची खूप आजच्या समाजाला गरज.
नमस्कार, मी आरती सहाने. जो आज आपण 5 जानेवारीला जो हा चित्रपट प्रसारित होणार आहे, त्याच्यासाठी सगळ्यांनी आवर्जून बघावा. आपणच नाही तर आपल्या मुलांना, आपल्या शेजारी पाजारी मुलांना सर्व.
सत्यशोध हा पिक्चर रिलीज होणार आहे, तर सगळ्यांनी हा पिक्चर पाहावा, कारण की महात्मा ज्योतिराव फुले आणि महात्मा सावित्रीबाई फुलेंनी काय कार्य केलं आहे आणि आत्ताच्या पिढीला त्यांचं महत्त्व जाणण्यासाठी सगळ्यांनी आवर्जून पिक्चर पाहावा.